चला तर मंडळी, आज बनवूया मटर फ्लावर बटाट्याची सुकी भाजी. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आता बाजारात खूप फ्रेश मटरही आलेले आहेत. तर आज जी मी ही भाजी बनवलेली आहे ती मी प्रवासासाठी नेणार आहे आणि प्रवासात भाजी खराब होऊ नये यासाठी काही टिप्स आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया. इथे मी घेतलेला आहे मटर फ्लावर. इथे मी अर्धा किलो मटर घेतलेला आहे आणि पाव किलो इतकं फ्लावर घेतलेलं आहे. तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर आता मटर सगळा सोलून घ्यायचा आहे. फ्लावरही आपल्याला असं तुकडे करून घ्यायचे आहेत. याच्यात कीड वगैरे असेल तर बघून घ्यायचे आहे. शक्यता थंडीच्या दिवसात भाजी फ्रेश मिळते, त्याच्यामुळे त्याच्यात कीड वगैरे असण्याची शक्यता नसते, तरी पण आपल्याला चेक करूनच घ्यायचं आहे. आता मी हा बटाटा सोलून घेत आहे. इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा स्किप केलं तरीही चालेल. आता हे बटाटे सोलून अशा पद्धतीत याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे सर्व सोललेले मटर घालत आहे. तुम्ही बघू शकता फ्लावरचे मी बारीक बारीक तुकडे केलेले आहेत आणि हा कट केलेला बटाटा. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ही भाजी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला हे बघा अशा पद्धतीने कापायचे आहेत, जास्त मोठे पण नाही आणि जास्त बारीकही नाही. अशा पद्धतीने आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहे. आता फोडणी द्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे एका भांड्यामध्ये तेल. तर आता मी इथे तीन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. प्रवासात जेव्हा आपण जेवण नेतो तेव्हा थोडंसं तेलाचं प्रमाण जास्तच ठेवायचं. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही कमी करू शकता. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी, जिरं, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि हा कढीपत्ता. आता याच्यामध्ये घालायचा आहे थोडासा हिंग आणि हा कांदा. आता कांदा आपल्याला तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. एक मोठा चमचा मी इथे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. आता ही पेस्टही आपल्याला कांद्यासोबत तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. एखाद मिनिटं परतल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आता तेलावर टोमॅटोही आपल्याला छान मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
सर्व साहित्य आपल्याला तेलावर छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद, दोन चमचे इथे मी आगरी मसाला घातलेला आहे. तुम्ही जो मसाला वापरता तो तुम्ही वापरू शकता आणि मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता मसालेही आपल्याला तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिटं परतल्यानंतर मसाल्यांचा छान असा सुगंध सुटतो. आता त्याच्यानंतर आपल्याला ही सर्व धुतलेली भाजी घालायची आहे. आता या भाजी ही आपल्याला या मसाल्यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं की याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता मंद आचेवर आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. याच्या भाजीमध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत, आपल्याला तेलावरच ही भाजी करायची आहे. आता झाकणावर मी पाणी ठेवत आहे. वाफेने ही भाजी व्यवस्थित शिजली जाईल. आता ही भाजी आपल्याला प्रवासात न्यायची आहे म्हणून याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये, म्हणजे ती जास्त वेळ टिकली जाते. जर पाणी घातलं तर भाजी लवकर खराब होण्याची शक्यता असते. आता मी चार मिनिटं ही भाजी मंद आचेवर वाफेवर शिजवली आहे. आता एकदा मी ही व्यवस्थित ढवळून घेते, कारण की आपण ही तेलावरच करत आहोत तर खाली थोडीशी लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मध्ये मध्ये ही ढवळून घ्यायची. आता पुन्हा मी झाकण ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता याच्यावर पाणी आहे. आता तीन ते चार मिनिटं आपण ही आधी ठेवली होती, आता पुन्हा मी दोन मिनिटं ही ठेवलेली आहे. दोन मिनिटांनंतर पुन्हा मी ही भाजी ढवळून घेत आहे. आता इथं मी चेक करून घेत आहे, बटाटा छान शिजला गेलेला आहे, ते फ्लावरही छान शिजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आणि आता मी इथं याच्यात घालणार आहे खोबऱ्याचं वाटण. सुकं खोबरं मी भाजून घेतलं होतं, त्याच्यामध्ये अख्खे मसाले घालून ते वाटून घेतलं होतं, ते मी खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. इथं पाव चमचा मी गरम मसाला पावडरही घातलेली आहे. आता हे छान आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर पुन्हा झाकण देऊन ठेवायचं आहे. दोनच मिनिटांनी मी झाकण काढत आहे. तर आपली ही भाजी तयार झालेली आहे. याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर तुम्ही ही प्रवासात नेऊ शकता आणि प्रवासात ही जास्त वेळ ही टिकूनही राहते, खराब होत नाही. त्याच्यामुळे सहसा मी जेव्हा नेहमी प्रवासात जाते तेव्हा हीच भाजी नेते. तर अशी ही आपली मटर फ्लावरची भाजी तयार आहे.
जर तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवली तर ती प्रवासात लवकर खराब होणार नाही. तर तुम्हाला आजची माझी मटर फ्लावर आणि बटाट्याची सुकी भाजीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.